1 वाग्यो ने भाई 1 वागे 12 वागे पुणे 1 1 छे हा ने हाल 12 वागे घेनाय सोडली तो चढ तो वार था ना जी तो कपड़ा कपडा वाळली दो बाजू बाजू तो कोण करीन छे काही फक्त सुई जा सुई जी से शिरो खेंडो हरीऊंगा ना नेली पछ तो तारा उपाम मीचदार तारा खास तो खुलाला फुल रात्री बदो आवीले हळवेला रडू पड़े पासू राखू हा रात्री बदो आवसे ना 11 मळवा 10 12 केवा